Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
सर्वप्रथम स्वराज्य वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत जालना या ठिकाणी उपोषणस्थळी आणि काही धनगर बांधव आपल्यासोबत आहेत. त्यांच्या मागण्या काय आहेत त्या आपण सविस्तर त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, साहेब, सर्वप्रथम आपलं नाव काय आहे आणि पद काय आहे?
मी सुरेश भुमरे, भारतीय जनता पार्टीचा जिल्ह्याचा अध्यक्ष आहे आणि धनगर समाजाच्या एस टीच्या आरक्षणासाठी नियमित सक्रिय सहभाग घेणारा एक चळवळीतला कार्यकर्ता आहे.
तर तुमच्या मागण्या काय आहेत?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये धनगर समाजाला जे एस टीचं आरक्षण दिलेलं आहे त्याची अंमलबजावणी करण्यासंदर्भात गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून विविध आंदोलने, मोर्चे सुरू आहेत. आता आमच्या आमचे सहकारी आणि धनगर समाजाच्या एस टीच्या आरक्षणातील चळवळीतील नेते दीपक भाऊ बोराडे इथे उपोषणाला सतरा सप्टेंबरपासून बसलेले आहेत. आज संपूर्ण महाराष्ट्रातील समाज बांधवाच्या वतीने इथं मोर्चाचं आयोजन केलं होतं. इतिहासात पहिल्यांदाच एवढा मोठा भव्यदिव्य मोर्चा जालना इथे सकल धनगर समाज बांधवाच्या वतीने आयोजित केला होता.
Swarajya_Varta किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
पहिल्यांदाच माता भगिनी आणि विद्यार्थी, तरुण मित्र या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. नक्कीच सरकारला पण याची नोंद घ्यावी लागेल. सरकारनं आश्वासन दिलेलं आहे. विविध मागण्या जरी मान्य केल्या असल्या पण धनगर समाजाच्या एस टीच्या आरक्षणाची जी अंमलबजावणी आहे ती आतापर्यंत झाली नाही. त्या अंमलबजावणी करण्यासंदर्भात हा मोर्चाचं आयोजन केलं होतं.
आणि अ, असं तुम्ही म्हणता की पुढील रूपरेषा कशी राहील तुमची आता?
आता वरचीवर सभा संघटित झाला, आक्रमक झालेला आहे. सरकारला पण निर्णय घ्यावा लागेल. सरकारनं विविध मागण्या जरी मान्य केल्या असल्या पण जी मूळ मागणी आहे एस टीच्या आरक्षणाची अंमलबजावणी तळागाळातल्या समाजाची याच्यामध्ये भलं होणार आहे. आणि आम्ही काही वेगळं आरक्षण मागत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये एस टीचं आरक्षण दिलेलं आहे, त्याची अंमलबजावणी करणं हे महत्त्वाचं आहे. भारतीय जनता पार्टी महायुती सरकारनं जरी दोन कॅबिनेट मंत्री केले, खासदार केले, सोलापूर विद्यापीठाला नाव दिलं, अहिल्यानगरला आय नगरला अहिल्या देवी होळकरांचं नाव दिलं, जी मूळ मागणी आहे एस टीच्या आरक्षणाची अंमलबजावणी ती होणं फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी हा लढा सुरू आहे.
काय सांगाल आपण?
बोला.
दोन हजार चौदा साली असाच धनगर समाजाचा एक उपोषणाच्या माध्यमातून एक लढा उभा राहिला होता आणि त्याकालीन भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आणि सध्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी धनगर समाजाला ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्तीसव्या अनुक्रमांकावर धनगर समाजाचं एस टी आरक्षण या ठिकाणी लिखित केलेलं आहे, त्या एस टी आरक्षणाची मी मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही अंमलबजावणी करू असा धनगर समाजाला शब्द दिला होता. आणि या ठिकाणी गेली दहा वर्ष झालं धनगर समाज सातत्यानं भारतीय जनता पार्टीच्या पाठीमाग आहे, फडणवीस साहेबांच्या पाठीमाग आहे. आम्हाला जो काही देणार आहे तो या ठिकाणी आम्हाला स्पष्टपणे माहीत आहे की देवेंद्रजी फडणवीसच काहीतरी देऊ शकतात. त्यामुळे आम्हाला फडणवीस साहेबांना विनंती करायची आहे की आपण धनगर समाजाला दोन हजार चौदा साली जो एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी जो शब्द दिला होता तो आपण तात्काळ पूर्ण करावा आणि धनगर समाजाच्या लेकरा बाळाचं जे भविष्य आहे एस टी आरक्षणात त्याची अंमलबजावणी करून तात्काळ जी आर काढावा आणि एस टी आरक्षणाचं प्रमाणपत्र आमच्या लेकरा बाळाच्या हातात द्यावं, एवढीच मला फडणवीस साहेबांना विनंती करायची.
स्वराज्य वार्तासाठी राम राठोड, जालना.